मविआचा खरा अर्थ आहे महिला विरोधी आघाडी आणि या आहेत आघाडीतील आणखी एक महाभाग, साक्षात देवी आईचा अपमान करणाऱ्या सुषमा अक्का. सर्वसामान्य महिलांचा या काय आदर करणार?
बाया नऊ दिवस पायात चप्पल घालत नाही. अहो चप्पल घाला. <laughs> आई बसली, बाप बसत नाही का कधी? कमाईच बसते सारखी. राम राम. काय मला एकटीलाच विचारता बरं सारखं सारखं की चौदा वर्ष तिकडं होतीस, एकटी होतीस. अहो राम राम, चौदा वर्ष मी इकडं लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की.
पूज्यस्थानी असलेल्या स्त्रियांचा अनादर करणं, त्यांची प्रतिमा मलिन करणं हा बहुधा अक्कांचा छंदच आहे. एकीकडे या सुषमाबाई आणि त्यांची मविआ टोळी महाराष्ट्रात सत्ता स्थापनेची स्वप्न पाहतायत आणि दुसरीकडे महाराष्ट्रातल्याच महिलांसाठी सुरू केलेल्या योजनेला विरोध करतायत.
आणि अचानक या सगळ्या बायका त्यांच्या बहिणी झाल्या. हे कोडं काही मला म्हणजे दया कुछ तो गडबड आहे. काही बहिणी लाडक्या आहेत आणि काही बहिणी दोडक्या का बरं आहेत ते कळत नाही.
नुकत्याच घडलेल्या बदलापूर एन्काउंटर प्रकरणातही अक्कांना आरोपीचा पुळका आला होता.
हे प्रकरण जागच्या जागी दाबण्यासाठी आणि या प्रकरणातले धागेदोरे जास्तीच्या बाहेर येऊ नयेत म्हणून अक्षय शिंदेचा आवाज बंद केला गेलाय का? आणि असं असेल, हे हे आम्हाला जो जास्त शक्यता वाटते की त्याच्यामध्ये अक्षय शिंदेला जाणीवपूर्वक प्रकरण दडपून टाकण्यासाठी जो याची म्हणजे एन्काउंटर झालं की हत्या केली आहे.
बदलापूरच्या पीडित चिमुरड्यांना न्याय मिळाला त्याचं यांना सोयर नाही, यांना सूतक आहे त्या आरोपीचं. अशा महिला नेत्या म्हणजे महाराष्ट्राला लागलेला ग्रहण आहेत. ज्यांना बलात्काराचा पुळका येतो, ज्यांना सीता मातेचा अपमान करण्यात धन्यता वाटते, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचं सुख ज्यांना पाहवत नाही, अशा लोकांच्या हातात सत्ता देणं म्हणजे महाराष्ट्राचं मोठं नुकसान करण्यासारखं आहे, हे लक्षात घ्या. महाराष्ट्रवासियांनो, अजून वेळ गेली नाहीये. तुमचं मत खूप विचारपूर्वक द्या. महाराष्ट्रासाठी घातक असलेल्या या टोळीला महाराष्ट्रातून हद्दपार करा. त्रेतायुगात ज्याप्रमाणे देवीने महिषासुराला हरवलं होतं, त्याचप्रमाणे आपल्याला येत्या निवडणुकीत या महिला विरोधी मविआसुरांना हरवायचंय, हे ध्यानात ठेवा.